खरं म्हणजे मला अनेकांना बारामतीत पवारसाहेब अडकतील असं वाटत होतं. निवडणुकीचे बरेच डाव पवार साहेबांनी बघितलेले आहेत. दिल्लीश्वरांची इच्छा होती की पवारसाहेब बारामतीत अडकले पाहिजेत. सुप्रियाताईंना पराभूत करण्यासाठी जंग जंग पछाडण्याचं काम झालं, हे तुम्हाला मी वेगळं सांगून तुमचा वेळ घेत नाही. अमिताभ बच्चनच्या शहनशाह पिक्चर मधला एक डायलॉग आज मला आठवतोय. रिश्ते में तो हम तुम्हारे बाप लगते हैं, नाम है मेरा शरद पवार.
रिश्ते में हम तुम्हारे बाप लगते है, नाम है शरद पवार. जयंत पाटील. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या 25व्या वर्धापन दिनानिमित्त अहिल्यानगरच्या पवित्र भूमीत विजयोत्सव साजरा करण्यात आला. राष्ट्रवादी पक्षाचे आधारवड आदरणीय शरदचंद्र पवार साहेब यांच्या हस्ते नवनिर्वाचित खासदारांचा भव्य सन्मान देखील यावेळी संपन्न झाला. पक्षाने खूप मोठा पल्ला गाठलाय. आपण अनेक संकटं पाहिली. पवार साहेबांनी पुढे राहून त्यांना तोंड दिलं. सत्ता आली गेली, मात्र डोळ्यात पाणी आणून पवार साहेबांवर, त्यांच्या विचारांवर प्रेम करणारे कार्यकर्ते राज्याच्या कानाकोपऱ्यात आहेत. त्यामुळेच कमी जागा मिळून सुद्धा 8 जागा जिंकण्याची किमया आपल्या पक्षाने केली. पवार साहेबांना बारामतीतच अडकून ठेवण्याची काही जणांची खेळी होती. सुप्रियाताईंचा पराभव व्हावा यासाठी सर्व शक्ती एकवटली होती. मात्र बारामतीत न अडकता पवार साहेबांनी संपूर्ण महाराष्ट्र पालथा घातला. पूर्वी दिवसाला 15 सभा पवार साहेब घ्यायचे. आपल्या मतदारसंघात पवार साहेबांची सभा झाली की आपण निवडणूक जिंकलो ही प्रत्येक आमदाराची खात्री होती. पोरं शाळा सोडून गेली तरी शाळा बंद पडत नसते, कारण आमच्या शाळेचे हेडमास्तर पवार साहेब आहेत. त्या काळी देखील माझ्यासारख्या अनेक नवीन कार्यकर्त्यांना त्यांनी संधी दिली. आज पुन्हा एकदा त्याच मोडमध्ये पवार साहेब आहेत. भाजपासारखे 400 पार म्हणण्याची मी चूक करणार नाही, पण विधानसभेत प्रत्येक सीट निवडून आणण्याची माझी जबाबदारी आहे. समोरच्याला अंदाज येऊ न देता आपल्याला विजय मिळवायचा आहे. पक्ष हा महाराष्ट्रातल्या लाखो लोकांची संपत्ती आहे, कोण्या एकाची नाही. पुढील 4 महिने आपण एकदिलाने राहू, त्यामुळे जाहीर वक्तव्य करणं बंद करा. टीम वर्क ज्यावेळी होतं तेव्हाच विजय मिळतो. पराक्रमी पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या पद स्पर्शाने पावन झालेल्या अहिल्यानगर जिल्ह्याने पवार साहेबांना भरभरून प्रेम दिलंय. या जिल्ह्याने संपत्ती, सत्ता यास झुगारून एका सामान्य शेतकरी कुटुंबातील निलेश लंके यांना खासदार केले. या मातीने स्वाभिमान शिकवलाय, लढण्याची प्रेरणा दिली आहे. त्यामुळे येथील लोकांचे आभार मानण्यासाठी आज आम्ही इथे सभा घेतली.
महाविकास आघाडीच्या घटक पक्षांनी समर्पणाने कार्य केलं. अनेक वक्त्यांनी आम्हाला साथ दिली, त्यांचेही आभार. नितीश कुमार आणि चंद्राबाबू नायडू यांचा इतिहास पाहता हे सरकार 5 वर्ष टिकेल याची शाश्वती नाही. नरेंद्र मोदींना संपूर्ण देशातून नापसंती मिळाली आहे. राज्यातील नेतृत्वाला देखील नापसंती आहे हे ध्यानात ठेवा. आता विधानसभा निवडणुकीसाठी राज्यातील प्रश्नांवर आपल्याला लक्ष केंद्रित करायचं आहे. आमचे दोन्ही संसदरत्न सुप्रियाताई आणि डॉक्टर अमोल कोल्हे पुन्हा निवडून आले. विजयसिंह मोहिते पाटील साहेबांनी संपूर्ण कुटुंबासह एकत्र बसून पवार साहेबांना साथ देण्याचा निर्णय घेतला आणि धैर्यशील मोहिते पाटील यांनी विजय मिळवला. विदर्भात अमर काळे यांच्या रूपात आम्हाला नवीन चेहरा गवसला. पैसा नसतानाही निवडणुकीत विजय मिळवू शकतो हे भास्कर भगरे साहेबांनी दाखवून दिलं. बाळ्यामामा म्हात्रे यांनी जिद्दीने निवडणूक लढवली आणि जिंकली. बजरंग बाप्पा यांचं कौतुक करावं तेवढं थोडं आहे. आपले सरकार आले की बीड जिल्हा सुजलाम सुफलाम करण्याचं काम आम्ही करून दाखवू. निलेश लंके यांनी निवडणुकीआधीच पूर्ण मतदारसंघ पिंजून काढला होता, त्यातच त्यांचा विजय निश्चित होता. पिपाणी हे चिन्ह नसतं तर साताऱ्यातील आपल्या हाडाचे कार्यकर्ते शशिकांत शिंदे नक्कीच निवडून आले असते. रावेर येथे श्रीराम पाटील यांनी सुद्धा कडवी झुंज दिली. महाराष्ट्राच्या जनतेने अतिशय विश्वासाने आपले खास 8 खासदार निवडून दिले आहेत. विजयाने हुरळून जाऊ नका, प्रत्येक बूथवर लक्ष द्या. महाराष्ट्रातील शेतकऱ्यांचे प्रश्न सोडवून प्रत्येक जाती धर्मातील लोकांना सोबत घेऊन आपल्याला विधानसभेत देखील यश मिळवायचं आहे, असा विश्वासही जयंत पाटील यांनी वर्धापन दिनात व्यक्त केला. Akole Timesसाठी वृत्तसंकलन विभाग, अहिल्यानगर.
आपली माणसं आपलं दुकान, श्री स्वामी समर्थ क्लॉथ आणि मॅचिंग सेंटर तसेच श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान. अकोलेकरांच्या पसंतीस उतरलेलं कापड विश्वातील लोकप्रिय नाव म्हणजे श्री स्वामी समर्थ कापड दुकान. मनमोहक वस्त्रालंकार, वाजवी किंमत आणि विनम्र सेवा. सहावार साडी, नऊवार साडी, बनारसी सिल्क, सुटिंग, शर्टिंग, मंचर टोपी, टॉवेल, शाल, नॅपकिन, फेटा, इनरवेअर आदी साहित्य एका छताखाली. लग्न बस्त्यासाठी खास अद्ययावत व्यवस्था तसेच लग्न बस्त्यावर ट्रॉली बॅग फ्री. लहान मुलांच्या असंख्य व्हरायटीजचे मनमोहक कपडे. महिलांसाठी होलसेल स्वतंत्र साडी विभाग तसेच स्वतंत्र लेडीज आणि जेंट्स विभाग. एक वेळ अवश्य भेट द्या, खरेदी करा मनमोहक वस्त्र आणि खुलवा आपलं सौंदर्य. आमचा पत्ता: शाखा नंबर 1, श्री स्वामी समर्थ क्लॉथ व मॅचिंग सेंटर, अगस्ती कॉम्प्लेक्स, पहिला मजला, बाजारतळाजवळ, akole तालुका akole. आणि शाखा नंबर 2, श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान, भिंगारे गोडाऊन शेजारी, दत्त मंदिर रोड, कचेरी परिसर, akole. प्रोप्रायटर बेनके बंधू. संपर्क 7588513133 आणि 02424223324.